लढायचंय का पाडायचंय, काय करायचंय याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करू, त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार आहे. तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चाललेतच, त्यामुळे ओबीसीतूनच घेणार आहे, त्याच्याशी सुट्टीच नाही. आता मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही डिसिजन ठरवणार आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे.
असं तुम्हाला वाटतंय का विधानसभेत उतरावंच लागेल असं वाटतं?
त्याच्यावर तर आपण ठामच आहेत. धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे. जर आता सगळेजण एकत्र उतरले ते म्हणजे सत्ताधाऱ्यासह विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून, आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे. मग मात्र त्यांचे खूप हाल होणार आहे. मग आता विधानसभेला काय करायचं, लढायचंय का पाडायचंय, काय करायचंय याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करू, त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार आहे, मोठा निर्णय जाहीर करणार आहे. कारण आताच बघा ना, येताना जे एस आय टीच्या टायमाला बहुतेक तसा अंदाज दिसतो, एस आय टीच्या टायमाला बाकडं न वाजणारे आमदार आता भेटायले,
हम्म.
आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच भेटायला यायला लागले आता. कारण समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठीची, आता गोरगरीब मराठी घरी बसवणार त्यांना.
हे बाकडं न वाजवणारी संज्ञा काय आहे? थोडं उदाहरण सांगा.
असं दिस अंदाज दिस अहो लय कपा कपा वाजले दोन दोन हाताने ते नाही एस आय टी नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर माझ्यावर, त्या टायमाला दोन्ही दोन्ही हाताने टेबल आणले होते त्या याच्यातले घरातले विधानसभेतले, एक दोघं तिघं असं उठून उड्या आणत होते वरून ढोल वाजल्यासारखं. पण जे नाही वाजलेले आमदार सगळ्या पक्षाचे सत्ताधाऱ्याचे विरोधाचे, ते मराठ्याच्या मागणीच्या बाजूने आता रोज भेटायला येत आहे. एक असा अंदाज दिसतो की ते वाजणाऱ्यातले नाही येत म्हणून भेटायला यायला लागले. आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं, त्यांनी नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिसिजन घ्यायला पाहिजे होतं, पण जाऊ दे, यायला लागलेत. शेवटी समाज मोठा आहे,
हक्के
मध्ये एक मुद्दा आला होता पाटील की काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याचं नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती.
काय करावं,
शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करावं.
सकल मा सकल मराठा समाजाचं नेतृत्व शरद पवारांनी करावं असं
कशासाठी, आरक्षणासाठी?
हम्म.
सर्व समाजाने.
तुमच्या आंदोलनाचं नेतृत्व.
आता आता होतो तेव्हा नाही ना आता वा
तुमचं नेमकं आंदोलन आंदोलन संपलं आहे, पण लक्ष्मण हाके तिथे वेशीवर बसलेले आहेत. आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आपण त्या ज्या त्याचा अधिकार आहे त्याच्यावर बोलत नसतो बाकी कोणावर बी, आणि त्यांना आपण विरोधक कोणालाच मानलेला नाही. मानलेला आहे ते आहे, त्यांना कधीच मानलेलं नाही. त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोललेला सुद्धा नाही शब्द एक सुद्धा. आपला ते एवढं एकच आहे, खरी मराठ्यांची काडी करून वाटोळ करणार
छगन भुजबळ असं म्हणाले की जरांगे पाटील राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे कर करावेत तुम्ही, आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन नेता मिळेल आणि तुम्हाला शुभेच्छा दिल्यात त्यांनी.
म्हणलंच. मला कुठं मला कुठं नेता व्हायचे शुभेच्छा द्यायला ते बोललं ते त्याला तर काय दमत नाही का ना तर त्या त्याच्यावर नाही ध्यान देत मी आता.
पाटील साहेब, तुम अं, सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ. मग काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय का त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून?
आणि मग ओबीसीतून नाही, मग आम्हाला काय पाहिजे? ओबीसीतूनच पाहिजे, पण धक्काच लागत नाही भाऊ, धक्काच लागत नाही. राहिलं कोण दादा, नीट सांगत नाही तो की नीट सांगत नाही. हे बघा, एवढ्याच वेळेस सांगतो आता, बोलायला त्रास होतोय पण सॉरी, एक एक शब्द थोडा उशिरा येतोय.
नाही नाही, ठीक आहे, रिलॅक्स.
खोटं सांगत आहेत बघा ते ओबीसीचे दोन तीन नेते ते वरचे. मराठा विदर्भातला आरक्षणात गेला, खानदेशचा गेला, कोकणचा भाग गेला, जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के पश्चिम महाराष्ट्राला गेलेला आहे. मराठा राहिलेच कोणत्या आरक्षणात ओबीसीत यायला? आता नोंदीत काही गेले, कशाला विरोध करता? माझा तर सल्ला आहे, उलट सल्ला देण्या इतकं मोठं मी नाही, पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठ्यांच्या बाजूने व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यांना. राहिलेले घेऊन टाकले आनंदात, असे जाणारच आहेत. आनंदात घेऊन टाकले तर आपले समाज सुद्धा चांगले राहते. तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चाललेतच, त्यामुळे ओबीसीतूनच घेणार आहे, त्याच्याशी सुट्टीच नाही, सुट्टीच नाही. नसता मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही डिसिजन ठरवणार आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे, हा का आपले द्यायचे. आणि सगळ्या जाती धर्माची बैठक घेणार आहेत आम्ही मोठी. मी आत्ताच बरेचसे खुलासे नाही करणार, पण मी जरी का रात्री इथं आलो काल, माझं काम सुरू केलेलं आहे. मी माझ्या समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार, जीव जरी गेला तरी.
तुमच्या जीवनावर चित्रपट येत आहे, संघर्ष योद्धा म्हणून तो आज राज्यभर प्रदर्शित प्रदर्शित होणार आहे. काय सांगा?
नाही, त्याच्यात नाही जीव. मा पहिल्यापासूनच मी त्यांनाही सांगितलं होतं की मला त्या पिक्चरा पिक्चरात काही जीव नाही बाबा, माझा आरक्षणात जीव आहे, मला ही लढाई लढवायची. त्यांना पण शुभेच्छा. त्यांनी आज पिक्चर लावलाय पण त्या टाकीला त्यांना मनापासून शुभेच्छा. पण माझं सगळं ध्येय, माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे. माझे मराठ्याचे लोक पोरं कसे आरक्षण मिळून मोठे होतील याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे आणि तो कायम राहणार आहे. मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो. दोन पावलं मागं सरकतो, दहा पावलं पुढं जातो. मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून हटू शकत नाही आणि तिथून पुढं सुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही. फक्त समाजाला विचारायचं, मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं, पण ह्या वेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल होऊन तयारीला लागणार. यांना पाडायचं का आपले उभा करायचे, दोन एक प्रकार ठरवायचं. म्हणजे पाडण्यात मजा आहे, त्याच्यात मोठा विजय आहे, का आपले उभा करायचे.
मग पाटील, तुम्ही सिनेमा बघणार की नाही कधीतरी?
नाही, मला आता सात आठ दिवस तो उठताच येणार नाही. हा बघ कसं आहे काय, मला नादच नाही खरंच ते. म्हणजे सध्या मला हे महत्वाचं आहे माझ्यासाठी, आरक्षण लय महत्वाचं.
महायुतीला राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एक शपथ घेतली की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही तोपर्यंत हार घालणार नाही.
नाही, मग त्याला मी काय करू शकतो सांगा? ते माझ्यासाठीचा प्रश्न असो, मी राजकीय नाहीच आहे ना, ते राजकीय
मराठा आरक्षणाचा कुठेतरी आंदोलनाचा महायुतीला फटका बसला होता, त्याच्यानंतर ही प्रतिक्रिया आहे त्यांची.
हो ना, पण मी राजकीय नाही ना, त्यामुळे ते माझ्याकडे प्रश्नच येऊ शकत नाही. कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून जाणार, मी राजकारणी असतो तर. मी सामाजिक आहे, तो मार्गच नाही माझा. आता ते मी घालायचा नाही घालायचा, पण आमचं आरक्षण द्या, कोणीही द्या, आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्ही तुमचे राजकारण तुम्हाला लकला, पण नाही ना दिलं रे बाबा, मग मात्र पुढची रणनीती लय डेंजर असणार.
अ, पाटील, काल तुम्ही एक सरकारला विनंती केली की आंदोलनाच्या नावावर किंवा माझ्या नावावर शंभर कोटी रुपये उकळलेले आहेत असं माझ्या कानावर आलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत, काही पत्रकार सुद्धा आहेत असं कळतंय, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, निकटवर्ती आहेत, जवळ असले पळून गेलेले आहेत वगैरे वगैरे असं कळतंय.
यादी यादी.
ते त्याच्यात सत्यता किती आहे त्याबद्दल काय सांगणार?
नाही, सत्यतासाठीच मग मी ते हे केलंय की माझ्या कानावर आले, खरं असेल तर सांगा, खोटं असेल तर सोडून द्या, पण आलेली माहिती खरी. आणि मी आपल्याशी दहा महिन्यापासून बोलतोय, तुम्ही चतुर माणसं आहे सगळे, कारण खोटं बोललं की तुम्ही जबाबदार, प्रत्येक मी बोललेलो खरं झालेलं आहे. मला ऐकायला म्हणजे.